जय हिंद, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आजची महत्वाची अपडेट आहे ती म्हणजे Akola जिल्हा पोलीस शिपाई भरती ground date. ठीक आहे, तर आतापर्यंत ज्या ground date येत होत्या आपल्याला सगळं वाटत होते की सगळं फेक आहे किंवा अजून हॉल तिकीट वगैरे आलेले नाही तर ground कसं काय होणार, किंवा आता पावसाळा आला तर पावसाळ्यामध्ये कसं काय ground घेतील, तर या सगळ्या बातम्या फेक आहेत. तर त्याचाच एक समोर पुरावा म्हणून मी घेऊन आलेली आहे जी अपडेट आहे. काय आहे अपडेट, तर तुम्ही पाहू शकता Akola जिल्हा पोलीस शिपाई भरती बाबत आहे. ठीक आहे, Akola जिल्ह्याचं जे काही ground आहे कधीपासून चालू होत आहे तर तुम्ही पाहू शकता समोर बातमी आहे पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या कार्यपद्धतीबाबत. ठीक आहे, पूर्ण वाचून दाखवते जेणेकरून तुम्हाला कुठलीही शंका मनात राहता कामा नये. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये Akola जिल्हा पोलीस शिपाई दलातील पोलीस शिपाई एकूण एकशे पंच्याण्णव पदे भरण्याकरिता दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस पासून पोलीस मुख्यालय कुठे पोलीस मुख्यालय Akola येथे पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय Akola येथे आयोजित करण्यात आली असून या अनुषंगाने उमेदवारांची शारीरिक चाचणी म्हणजेच मैदानी चाचणी आणि मूळ कागदपत्रे तपासणी बाबत कळविण्यात आलेले आहे. करिता आपण भरतीचे निवड मंडळामध्ये सभासद असल्याने व दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजता पासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असल्याने, कधी एकोणीस जून पासून सकाळी पाच वाजल्यापासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असल्याने आपण सदर भरती प्रक्रियेकरिता पोलीस मुख्यालय Akola येथे उपस्थित राहावे ही विनंती. याच्यावरून आपल्याला काय कळतंय तर ground date समजते. एकोणीस जून पासून ground चालू होत आहे, त्याच्यामुळे मूळ डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तिथं तयार राहायचं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ground चालू होईल. तर बाकीच्या जिल्ह्यांच्याही अशाच अपडेट आलेले आहेत. एक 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 अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. अजून तुम्हाला काही गाफीलपणा तुमच्यामध्ये राहिला असेल तर त्वरित जागे व्हा आणि व्यवस्थित ground ची तयारी करा. यावर्षी काही झालं तरी आपलं स्वप्न गेल्या वर्षी जसं अपुरं राहिलं तसं राहता कामा नये. ठीक आहे, Akola जिल्ह्याचा आहे, अजून जे जे येतील तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. जय हिंद.